नेमकं काय यातून सगळ्यातून तोडगा निघणार आहे? जे म्हणणं बाकीच्या मंडळांनी मांडलंय त्याबाबत मानाच्या पाच गणपती मंडळ आणि इतर मंडळांची काय भूमिका आहे?
सगळे वेगवेगळे बैठकीमध्ये सगळ्यांचे काय मुद्दा आहे, काय मागणी आहे, काय अपेक्षा आहे, दुसऱ्या मंडळांकडून काय अपेक्षा आहे, प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे, सगळे विस्तृत ऐकून घेण्यात आलेली आहे. आणि जे महत्त्वाची किंवा जे मानाची गणपती मंडळ आहे त्यांना पण काय दुसरे लोकांचे काय आम अपेक्षा आहे त्यांना समजावून सांगण्यात आलेली आहे. त्यांनी आपसात सगळे गणेश मंडळ आपसात बसून या विषयावर आम सहमतीवर पोहोचतील आणि ते प्रशासनाला लवकरात लवकर कळवतील अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. मला दोन्ही मीटिंग अत्यंत चांगले वातावरणात झाला आणि मला विश्वास आहे की अशा प्रकारचे जे एक काही एक नॅरेटिव्ह तयार करण्यात येत आहे की काही मंडळांमध्ये आपसात काही मतभेद आहे, अशी कोणताही गोष्टी प्रत्यक्ष दिसून आलेली नाही. काही अपेक्षा नक्कीच एकमेकांवर आहे आणि मला विश्वास आहे की ते सगळे हे गोष्टीवर आम सहमतीमध्ये निर्णय होईल. पोलीस प्रशासन त्यामध्ये आवश्यक हे मार्ग घेतलेली आहे जेणेकरून दोन्हीमध्ये हे होतील. काही अडचणची गोष्ट नाही आहे. मला पूर्ण विश्वास आहे की सर्व पूर्ण हे गणेश उत्सव अत्यंत चांगले वातावरणात, अत्यंत चांगले स्थितीत शहरात शांती आणि सुव्यवस्थेत पार पडते.
सर, विसर्जन मिरवणूक 10च्या आधी सुरू करण्याची एक मागणी काही गणेश मंडळांची आहे.
मी आपल्याला सांगितले, बरेचसे मुद्दे किंवा बरेचशी अपेक्षा एकमेकांवर होती. शेवटी सगळे गणेश मंडळांना त्यांचे विसर्जन मिरवणुकीमध्ये चांगले वातावरणात त्यामध्ये सहभागी होता यायला पाहिजे आणि जास्तीत जास्त आम नागरिक, जनता, महिला, बुजुर्ग, मुले सगळ्यांना ही रोषणाई किंवा देखावे किंवा ढोल पथक सगळ्याचे जे म्हणजे हे घेता यायला पाहिजे, याच सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि त्यांचे आम काही जे काही इंडिव्हिज्युअल इश्यूज आहे त्याचे निराकरण होईल.
सर.